नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम जोरात वाजू लागलेत. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी पुण्यात येऊन प्रचाराचा जणू काही नारळ फोडलाय. त्याचबरोबरीने राज्य सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करत आहे, पण एका वेगळ्या गंभीर मुद्द्याकडे मला आपलं लक्ष वेधायचं आहे. भाजपने लोकसभेच्या वेळी इलेक्शनच्या आधी हिंदुत्वाचा मुद्दा हा पहिल्या क्रमांकावर घेऊन लोकांमध्ये, हिंदू मतांमध्ये एकजूट करून ती मतं आपल्याला मिळतील यासाठी सगळ्या रचना केल्या होत्या. त्यात मुद्दे राम मंदिराचा पण होता, वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचा होता, आरत्या महाआरत्यांचा होता. संघाचे सरसंघचालक दोन वेळा पुण्यात येऊन त्यांनी दगडूशेठ गणपतीची आरती केली, पंतप्रधानांनी दगडूशेठ मंदिरात येऊन आरती केली. मनोभावे जर काय त्यांच्या भावना असतील देवाच्या संदर्भात त्यांनी केलं तर हरकत नाही असं म्हणायला आपल्याला वाव आहे. पण याचं सर्व राजकीयकरण करून मतं मिळवण्यासाठी आपणच हिंदुत्वाचे खूप मोठे पाईक आहोत, कंत्राटदार आहोत, अशा पद्धतीने जे काही रचना भाजपने आपल्या प्रचारात केली. पंतप्रधानांनी प्रचारामध्ये हिंदू, मुस्लिम, जाती यांचा उल्लेख सतत केला. जो खरं निरपेक्ष निवडणूक आयोग असता तर पंतप्रधानांनाच इलेक्शन लढवण्यास बंदी घातली असती, अशा स्वरूपाच्या गंभीर चुका पंतप्रधानांनी प्रचारात केल्या. पण यातूनही जो फटका भाजपला बसायचा होता तो बसला. सर्व हिंदुत्ववादी समजल्या गेलेल्या किंवा हिंदू धर्मांच्या आस्था असलेल्या जागांवरही भाजपचा पराभव झाला. वाराणसीत साडेचार लाख मतांचं आधिक्य पंतप्रधानांचं दीड लाखावर आलं. अयोध्येत जिथं राम मंदिरांची पाचशे वर्षानंतर प्रतिष्ठापना केली म्हणून प्रचार करण्यात आला मोठे पैसे खर्च करून, तिथं भाजपचा उमेदवार हरला. नाशिकमध्ये भाजपचा उमेदवार हरला, रामेश्वरमध्ये हरला. हे सगळ्यात एक देशभरातल्या जनतेने संदेश दिलाय. तो संदेश असा आहे की हिंदुत्व म्हणून जे काही तुम्ही आमच्यावर थोपवताय ते भारतीय मतदारांना जो आता मॅच्युअर परिपक्व होण्याच्या स्थितीत चालू झालाय त्यांना ते मान्य नाही. त्यांना काय मान्य आहे की रोजगाराचे प्रश्न आपण कसे सोडू शकतो, आरोग्याचे विषय कसे सोडू शकतो, मध्यमवर्गीयांना टॅक्सेशनचा विषय खूप त्रासदायक आहे, G S T, income tax सगळ्या गोष्टी, त्यातून त्याला कशी काय सुटका होईल, चांगल्या गोष्टी कशा मिळू शकतील, रस्त्यांमध्ये खड्डे पडलेले त्यातनं प्रभावी कसं काय काम करता येईल, ह्या गोष्टी सोडून भाजपने आता महाराष्ट्रासारख्या राज्यात, हरियाणात जे इलेक्शन येऊ घातलंय विधानसभेचं, त्यात पुन्हा एकदा हिंदुत्वाचा मुद्दा अग्रक्रमाने घ्यायचा ठरवलं असं दिसतंय. नितेश राणेसारखे आमदार असतील जे तात्कालिक जहाल मतं मांडायला सुरुवात त्यांनी भाजपच्या वतीने केली. भाजप आणि संघालाही हे समजत नाही की महाराष्ट्राची भूमी अशा मतांना, अशा प्रक्षोभक वक्तव्यांना, भाषणांना जो प्रतिसाद अपेक्षित आहे तो कधी मिळणार नाही. कारण महाराष्ट्रात गेली शेकडो वर्ष जी परंपरा पुरोगामित्वाची आहे, सज्ञान लोकांना करण्याची आहे, तिचा आणि अन्य राज्यांमधल्या काही ठराविक भागांमध्ये जो काही परिणाम होतो या फार हिंदू मुस्लिम आणि पोलरायझेशन करण्याचा, त्याचा उपयोग महाराष्ट्रात होणार नाही. कारण महाराष्ट्रातली सुजाण जनता, सुजाण मतदार या सगळ्या गोष्टी जाणून आहेत. या खूप मोठ्या परंपरेतून आपण जे काही महाराष्ट्रात बघतोय त्याचंच लोण उत्तर प्रदेशात पण आत्ता पाहायला मिळालं. चाळीस जागा भाजपने तिथं गमावल्या. त्याचं कारण हे आहे की लोकांमध्ये काय चालू आहे, लोकांची मानसिकता काय, लोकांचं मत काय, हे समजून घ्यायला भाजप आणि तिचे धुरीण सपशेल फेल झालेत. ज्या अमित शहांनी सगळा चाणक्य म्हणून प्रचार केला, नियोजन केलं, सर्व यंत्रणा राबवल्या, त्यांना या सगळ्या गोष्टी समजून घेण्यात आणि त्याचं कन्व्हर्शन भाजपच्या यशात करण्यात पूर्णपणे अपयश आलंय. तेच अमित शहा महाराष्ट्रात येऊन माननीय पवार साहेबांवर, माननीय उद्धवजींवर, काँग्रेसवर अतिशय खालच्या दर्जाची टीका करतात, जी या महाराष्ट्रातल्या जनतेला खरोखर पटत नाही. महाराष्ट्रातल्या लोकांना आता दुष्काळाच्या टप्प्यातून आता परत पुराच्या आघातापर्यंत आलेत लोक. रस्त्यांचे, आरोग्याचे प्रश्न फार विचित्र झालेत. या सगळ्या गोष्टींना ॲड्रेस करणारे मुद्दे पाहिजेत. आजच दोन अडीच हजार कोटी रुपये ज्या लाडकी बहीण योजनेसाठी करायला लागणार आहेत त्यात मंत्रालयांमध्ये भांडणं सुरू झाली. या राज्यावर या तुटीच्या अर्थसंकल्पात एक लाख कोटीचा भार पडणार आहे. हा सगळ्या गोष्टी विचार करता महाराष्ट्राने काय करायला पाहिजे, इथल्या सत्तारूढ पक्षांनी काय चर्चा करून लोकांपर्यंत मुद्दे घेऊन गेले पाहिजेत, हा विषय बाजूला सोडून हिंदुत्वाचे मुद्दे, आता त्याच्या सभा, त्याच्या प्रचारयात्रा आणि या पद्धतीने वातावरण एकत्र मतं मिळवण्यासाठी हिंदू, मुस्लिम, बाकी समाज असे वेगवेगळे करण्यासाठी राज्याची जी काय सामाजिक वीण आहे ती उसवून टाकण्याची, खराब करण्याची जी काय घोडदौड भाजप करायचा प्रयत्न करत आहे, मला असं वाटतं की ह्या राज्यासाठी ते खूप घातक आहे. आपण पाहिलं असेल लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी धीरेंद्र शास्त्री नावाचे अतिशय बनावट पद्धतीने सगळे विषय मांडणारे लोक या राज्यात, देशात फिरवले गेले, त्यातून वातावरण तयार करण्यात आलं, पण ते सगळं अपयशी ठरलेलं वातावरण आहे. त्याच्यातनं कुठलाही यशाचा एकही भाग त्यातनं भाजपला मिळाला नाही. पुण्यात ज्या इच्छुक उमेदवारांनी त्यांचा कार्यक्रम घेतला त्यांना तिकीटही मिळालं नाही. औरंगाबादमध्ये भागवत कराडांनी त्या बाबांना बोलवलं, चार दिवस पूर्ण तिथं कार्यक्रम केला, रहदारीचा सत्यानाश केला, लोकांना शेकडो लाखो लोकांना तिथं जमवलं. त्यातनं उपयोग होण्याच्या ऐवजी तिथे वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले. कारण ह्या लोक ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, समाजा समाजात दुही माजवतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपलं म्हणणं कसं चांगलं मांडण्याचा प्रयत्न करत असताना समोरच्याला कमी लेखतात, समाज घटकांना कमी लेखतात, अन्य जातींना कमी लेखतात, अन्य धर्मांना कमी लेखतात. यातून समाजाची वीण खूप विस्कटण्याचा प्रयत्न होतोय आणि तो समाजात सर्व समाज वेग घटक वेगळे असतानाही एकत्र राहतो आपण, इतक्या वर्षांची परंपरा आहे, ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होतोय काय आणि तो महाराष्ट्रात येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे का अशी चिंता आपल्यासारख्या विचार करणाऱ्या लोकांना वाटली पाहिजे, अशीच परिस्थिती आहे. असे वेगवेगळे विषय घेऊन आपण यापुढे चर्चा करणार आहोत. आपली मतं, आपले सूचना मला नक्की कळवा. धन्यवाद.